मानसिक त्रासाच्या, छेडछाडीच्या तसेच हुंड्याबाबतच्या पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या महिलांच्या प्रत्येक तक्रारीला पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्रतिसाद द्यावा आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशा सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्यात. पालकमंत्री श्री देसाई यांनी पोलीस विभागाच्या शिवतेज सभागृहामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात आढावा बैठक घेतली. यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्यासह पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. महिला पथदर्शी प्रकल्पाची जिल्ह्यामध्ये प्रभावी अंमलबजावणी करावी अशा सूचना करून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले की महिलांच्या येणाऱ्या तक्रारी या संवेदनशीलपणे हाताळाव्यात. जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं पर्यटक कास पुष्प पठार, ओझर्डे, सडावाघपुरी या धबधब्यांकडे येत आहेत. या पर्यटकांना हुल्लडबाजांकडून कोणताही त्रास होणार नाही यासाठी पोलीस तैनात करावेत. पोलीस विभागाला जिथे जिथे मदतीची आवश्यकता असेल त्या त्यावेळेस पालकमंत्री म्हणून संपूर्ण सहकार्य केलं जाईल. पोलीस विभागानं कायदा आणि सुव्यवस्था आणखी चांगल्या पद्धतीनं राखावी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून पोलीस विभागानं आपल्या कामांची उंची वाढवावी असे देखील पालकमंत्री श्री देसाई यांनी यावेळी या बैठकीत सांगितलं आहे. Hemant Patil, Zoom on news, Satara.